मेशी येथे छत्तीस ते एकोणपन्नास शेतकऱ्यांनी कांदा पिकावर इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीचे क्लो गोल्ड नावाचे तणनाशक कांदा पिकावर फवारल्याने जवळपास ऐंशी एकर क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्रावर शंभर टक्के कांदा पीक खराब झाले असून जवळपास कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांकडे याबाबत लेखी तक्रार केली असता उपविभागीय कृषी अधिकारी कळवण ढमाळे, तालुका कृषी अधिकारी नलिनी खैरनार, पंचायत समिती व संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी एकत्रित येत बाधित क्षेत्राची पाहणी करत पंचनामा केला असून यावेळी काही शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांसमोर अक्षरशः हंबरडा फोडला.
आमचं पण खूप नुकसान झालेलं आहे. आम्ही शेतकरी आहोत. आमचं पूर्ण निध नि- निधन निर्वाह पूर्ण शे याच कांद्यांवर राहतो किंवा पूर्ण पिकांवर राहतो. कांद्या मकाचं पण आमचं खूप नुकसान झालेलं होतं पावसाळ्यात. आता परत कांद्यांचं झालेलं आहे. आम्ही मेशीतून घेतलेलं होतं औषध I P L, त्याच्यामुळे आम्ही आ- फवारा मारला तर त्यात आमचं खूप खूपच नुकसान झालेलं आहे. आम्हाला त्याचा न्याय मिळायला पाहिजे.
प्राथमिक क्षेत्रामध्ये काल आमचे हितेश पोहनकर यांनी पण अ, फील्डवर जाऊन सगळे गोष्टी अ, स्वतः फील्डमध्ये जाऊन फार्मरशी स संवाद साधले. त्याच्यानंतर मला काल दुपारी समजल्यानंतर मी रात्री लगेच इकडे आ- आलो आणि जवळजवळ इथे पाहता खरोखर अक्षरशः म्हणजे नुकसान झालेलं आहे. ते <clears throat> नुकसान पाहून अ, स- बाकी जेवढे शेतकरी होते, जवळजवळ पंचेचाळीस ते शेतकऱ्यांचे सगळे डिपार्टमेंटसहित आम्ही पंचनामे केलेले आहेत. जे पंचनामे केलेले आहेत त्यांचे आम्ही डिपार्टमेंट थ्रू सगळे डॉक्युमेंटरी घेऊ, त्यांचा म, जे सातबारा आहे, त्यांची बिलं आहेत. त्याच्यानंतर आम्ही कंपनीला हे अ, सांगू की बाबा हे ह्या पद्धतीनं हे एवढे एवढे परचेस झालेले होते आणि ह्या औषधामुळे की बाबा हे असे असे डॅमेजेस आलेले आहेत, आम्ही कंपनीला हे निदर्शनास आणून देऊ.
कारण मागील वर्षी असलेली दुष्काळी परिस्थिती आणि चालू वर्षी देखील अतिपावसाने खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. या संकटातून शेतकरी कसाबसा बाहेर पडतो न पडतो तोच कंपनीच्या चुकीच्या औषधाने संपूर्ण वर्षाचे उत्पन्नच वाया गेल्याने व शेतीसाठी आवश्यक असलेले भांडवल यासाठी बँकेकडून कर्ज घेत कांदा पीक लावून यातून उत्पन्न येऊन आपला कर्जाचा बोजा कमी होईल या अपेक्षेने कांदा पिकाची लागवड केली. मात्र चुकीच्या तणनाशकाने उराशी बाळगलेले स्वप्न देखील उद्ध्वस्त झाल्याने बळीराजा संकटात पडला असून बळीराजाला यातून शासनाने व संबंधित कंपनीने योग्य तो न्याय द्यावा हीच एक अपेक्षा. NCN News साठी प्रतिनिधी भिला आहेर, देवळा.